आता एक मोठी बातमी समोर येते. गोसीखुर्द धरणाचा डावा कालवा फुटलाय आणि डावा कालवा फुटल्यानं आता शेत शिवारात पूरस्थिती निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे कालवा फुटल्यानं शेत शिवारात पाणीच पाणी झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गोसीखुर्द धरणाचा कालवा फुटलाय, निकृष्ट बांधकाम आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्गात सध्या चिंताजनक स्थिती ही निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. मोठी बातमी, गोसीखुर्द धरणाचा डावा कालवा फुटलाय. कालवा फुटल्यानं शेत शिवारात पूरस्थिती निर्माण झाली आहे. कालव्याचं निकृष्ट बांधकाम सध्या समोर आलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. भंडारा जिल्ह्यातील शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा या उद्देशापूर्तीकरता बनवण्यात आलेला गोसीखुर्द धरण मात्र आज जवळपास पस्तीस वर्ष पूर्ण होताना याचा डावा कालवा फुटलाय.
बहुत समस्या आहेत. मायनर जिकडे तिकडे पाणी काय बांधायत जात नाही आणि जो शेवटपर्यंत टोकायला पाहिजे होता हा रस्ता, तर सु तो सुद्धा जिकडे तिकडे पाणी जायला पाहिजे तिकडे जातच नाही. आणि कास्तकाराले जिकडे तिकडे पोतल्या मांडा लागतात, पुलियावर पोतल्या मांडणे किंवा मग पाट खोलून त्याचा पाणी आपल्या बांध्यात वागवणे, अशा समस्या आहेत. या पाण्याचा काहीच महत्त्व नसे, हा चालला व्यवहारच, बांध्यात कोणाच्याच जात नाही.